नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचे काही फॉर्म रिजेक्ट झालेत, काही फॉर्म डिसअप्रूव्ड झालेत आणि काही फॉर्म अप्रूव्ड झालेत. तर अप्रूव्ड म्हणजे ते मंजूरच झालेले आहे, त्यांना काही करण्याची गरज नाही. पण ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ड झालेत किंवा रिजेक्ट झालेत, तर ते कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाले हे आपण पाहू शकतोय की स्क्रीनवर तुम्ही पाहू शकताय की सर्वे रिजेक्शनमध्ये आपल्याला आपण जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये रिजेक्शनमध्ये आपल्याला मेसेज येतोय की तुमचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की वैयक्तिक बँक खाते नाही, म्हणजे काही महिलांनी जॉईंट बँक अकाउंट हे दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर अगोदरच आपण सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेला जॉईंट अकाउंट हे चालणार नाही. तर जॉईंट अकाउंट कोणते चालणार होते? जर ते महिलेच्या नावावरती असेल आणि महिलेचा आधार नंबर जर तर त्या बँकेला लिंक असेल तरच ते बँक खाते चालणार होते. तर काही महिलांनी आपल्या नवऱ्याच्या नावाचे जॉईंट अकाउंट त्यांच्या आधार नंबरला लिंक असणारे हे टाकले, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर अजून तुम्ही पाहू शकता की हमीपत्रामध्ये जे ते आपल्या चौकोनी बॉक्समध्ये जे ते खुणा करायच्या होत्या ते ते काही महिलांनी या खुणा केलेल्या नाहीयेत आणि हमीपत्रावर सही देखील केलेली नाही, त्यामुळेही त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर पुढचं कारण आपण पाहू शकताय की आधार क्रमांक चुकीचा नोंदवलेला आहे आणि बँक खाते नंबरही चुकीचं नोंदवलं गेलेलं आहे. तर एकूणच अशा महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेला आहे आणि सर्वेमध्ये त्यांना मेसेज आलेला आहे की तुमचा फॉर्म हा रिजेक्ट का केलेला आहे. तर पुढचं तुम्ही पाहू शकताय की बँक खात्याचा तपशील आणि खातेधारकाचे आधार कार्डवरचा तपशील या दोन्हीमध्येही काही साम्यता नाहीये. म्हणजे बँक खात्यावरचा तपशील वेगळा आहे आणि आधार कार्डावरचं नाव ॲड्रेस वेगळा आहे, याच्यामुळेही त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर पुढचं कारण तुम्ही पाहू शकताय की सर्वे रिजेक्शन झालेलं आहे, म्हणजे एका महिलेच ते कशामुळे झालं तर अर्जदार महिलेने अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी आपल्याला कोणतेही एक डॉक्युमेंट अपलोड करायचं होतं. तर त्या ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झाले. तर काही महिलांनी फुलांचे फोटो टाकलेले आहेत, तर काही महिलांनी इतर काही फोटो अपलोड केलेले आहेत किंवा इतर कागदपत्रे अपलोड केलेले आहेत, तर त्याच्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर पुढचं कारण तुम्ही पाहू शकताय की फॉर्ममध्ये जी संपूर्ण जी माहिती भरण्यात आलेली आहे ती माहितीच संपूर्ण चुकीची भरण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे.
तर पुढचं कारण तुम्ही पाहू शकताय की बँक खात्याचा तपशील, खातेधारकाचे बँकेमधील नाव, बँकेचे नाव आणि खाते क्रमांक हे व्यवस्थित भरलेले नाही आणि मेन गोष्ट म्हणजे IFSC code हा चुकीचा लिहिला गेलेला आहे. तर याच्यामुळे त्यांचा हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर सर्वे रिजेक्शनचं अजून एक कारण समोर आलेलं आहे, ते म्हणजे की रॉंग डॉक्युमेंट अपलोड, म्हणजेच की चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करण्यात आलेले आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर इतर कारणामध्ये तुम्ही पाहू शकता की काही महिलांनी इंग्रजीमध्ये अर्धा फॉर्म इंग्रजीमध्ये भरलेला आहे आणि अर्धा फॉर्म मराठीमध्ये भरलेला आहे, त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. कारण की आता इथून पुढे जे फॉर्म भरणार आहेत त्यांनी संपूर्णपणे फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे किंवा एडिट जर करत असाल तर संपूर्ण फॉर्म हा तुम्ही इंग्लिशमध्ये एडिट करा, मराठीमध्ये कोणीही फॉर्म भरू नका. तर याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे किंवा डिसअप्रूव्ह होणार आहे. तर पुढचं एक कारण आपण पाहू शकतो की नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव याच्यात मोठी तफावत आहे, दोघांमध्ये कोणतीही साम्यता नाही, तर त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर काही महिलांनी पूर्ण डाटा हा मराठीत भरलेला आहे, तर मराठीत भरलेले फॉर्म सुद्धा काही फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर काही फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत. तर मराठीत कोणीही फॉर्म भरू नका, शक्यतो सर्वांनी इंग्लिशमध्ये फॉर्म भरा. तर काही ठिकाणी महिलांचं सर्वे रिजेक्शन आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अर्जदार केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर पुढचं कारण आपण पाहू शकतोय की फॉर्म आणि पासबुकची नावे, जे काही तो महिलेचा फॉर्म आहे आणि पासबुकमधील जे नाव आहे ते नाव व्यवस्थितपणे जुळत नाहीये, म्हणजे दोघांमध्ये कोणतीही साम्यता नाहीये, तर त्याच्यामुळे या त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर काही महिलांचे जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे 15 वर्षाचे रेशन, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र त्यांना जोडणे आवश्यक होते, तर त्यांनी ते प्रमाणपत्र जोडलेले नाही, तर त्यामुळेही ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेली आहे, तिचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर काही महिलांचे आधार कार्डवरील नावावरील जे स्पेलिंग आहे ती स्पेलिंग व अर्जाची स्पेलिंग हे कोणी चुकीचे आहे, म्हणजे फॉर्म त्यांनी पूर्ण इंग्लिशमध्ये भरलेला आहे पण आधार कार्डवरचे स्पेलिंग आणि फॉर्मवरील स्पेलिंग हे दोन्ही सेम नाहीये, दोन्हीत फार मोठी तफावत आहे, तर त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे.
तर एकूणच तुम्ही पाहू शकता की संपूर्ण फॉर्म हा चुकीचाच भरलेला गेलेला आहे, म्हणजे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोडिंग हे चुकीचे झालेले आहे, तर त्यामुळे फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर काही महिलांनी अर्जदार महिलेचे जे ते अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र व 15 वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट जे जोडायचं होतं, तर त्या ठिकाणी त्यांनी चुकीचं डॉक्युमेंट जोडलेलं आहे आणि रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव नाहीये, तर त्यामुळे त्यांचा फॉर्म हा डिसअप्रूव्ह करण्यात आलेला आहे, म्हणजेच की त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर काही महिलांनी आधार कार्ड व मतदान कार्डची दुसरी बाजू, म्हणजे आधार कार्ड व मतदान कार्डच्या दोन्ही बाजू अपलोड करणे आवश्यक होते, तर त्यांनी काही महिलांनी फक्त एकच बाजू अपलोड केलेली आहे, दोन्ही बाजू अपलोड केलेल्या नाही, तर त्याच्यामुळे अर्जदाराचा पत्ता हा व्यवस्थित नमूद केलेला नाही, तर त्यामुळे त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तर काही महिलांच्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड व्यवस्थित झालेले नाही, त्यामुळे इतर कारणे किंवा अदर रिझन असा आलेला आहे आणि त्यांचे फॉर्म हे डिसअप्रूव्ह झालेला आहे. तर एकूणच ही सर्व महिलांची कारणे डिसअप्रूव्ह होणारी कारणे आहेत. तर तुमचं जे कोणतं कारण असेल ते तुम्ही कारण व्यवस्थित पाहून घ्या आणि आता डॉक्युमेंट एडिट ऑप्शन हे तुम्हाला 3-4 दिवसात येणार आहे. तर एडिट ऑप्शन आल्यानंतर जी कोणती आपली फॉर्म भरताना चूक झालेली आहे ती चूक सुधारून डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून घ्या आणि व्यवस्थित इंग्लिशमध्ये फॉर्म एडिट करा. नवीन फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही, तर तुम्हाला जुन्या फॉर्मलाच एडिट करायचं आहे. तिथे एडिट हा ऑप्शन येणार आहे, तर फॉर्म एडिट करा आणि नंतर पुन्हा व्यवस्थित माहिती भरा, व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा. रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर नाव भरून घ्या, व्यवस्थित सर्व स्पेलिंग वगैरे सर्व व्यवस्थित भरा, संपूर्ण माहिती इंग्लिशमध्ये भरा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि KM information या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. धन्यवाद.